आज नगरपालिकेत समताच्या वतीनं निवेदन दिलं आहे, काय मागणी आहे आणि काय आश्वासन दिलं आपल्याला?
आम्ही आज सर्व समता गृहनिर्माण सोसायटीचे संचालक मंडळ इथे नगरपालिकेत निवेदन घेऊन आलो होतो की ज्या नगरपालिकेने मूलभूत गरजा देणं बंधनकारक आहेत त्यासुद्धा मूलभूत गरजा नगरपालिका देऊ शकना गेल्या. जसं की आम्हाला घंटागाडी महिना महिना झाला घंटागाडी नाही आहे समता प्रभागामध्ये, आणि घंटागाडी नाही, पाण्याची सोय नाही, आठ आठ दिवसाला पाणी यायला लागलं आहे, नाल्या साफसफाई नाही, पूर्ण म्हणजे एवढं दुर्गंधी झालेली आहे पूर्ण शहरा समतामध्ये की मराठवाड्यातील सगळं सर्वात मोठी कॉलनी असलेली नावाजलेली कॉलनी आहे. पण आज त्या कॉलनीत यायचं म्हणलं तर तोंडाला नाकाला हा रुमाल लावून यावं लागायला लागलं आहे. अकरा नंबर शाळेमध्ये येऊन जर पाहिलं तर सगळे तिथं एवढा कचरा झाला आहे आणि तिथं काल परवा एका मुलाला डुकरानं चावा घेतला, एवढा कचरा झाला आहे, डुकराची संख्या वाढली, कुत्र्यांची संख्या वाढली, घंटागाडी येत नाही. त्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि आम्ही तसं पुढे जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, मुख्याधिकारी मुख्याधिकारी मॅडमला पण निवेदन दिलेलं आहे. आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तात्काळच आम्ही ही घंटागाडी चालू करू म्हणून, त्यासाठी आम्ही आज सर्वजण आलो होतो.
मागणी मा न मान्य झाल्यास आपलं पुढील पाऊल?
मागणी न मान्य झाल्यास आम्ही पुढचे आमचे तीव्र आंदोलन आम्ही नगरपालिकेच्या विरोधात करणार आहोत. आणि जो समताचा कचरा असेल, घंटागाडी जर रेग्युलर आम्हाला दिली नाही तर आम्ही सर्व समतावासी कचरा गोळा करून तो सर्व कचरा आम्ही नगरपालिकेच्या पोर्समध्ये आणून टाकणार आणि त्याची सर्वस्व जिम्मेदारी ही नगरपालिकेची असेल, प्रशासनाची असेल, असं आम्ही निवेदनात सुद्धा म्हटलेलं आहे. आणि तसं आम्ही आता सी ओ मॅडमला सुद्धा बोललेलो आहोत की जर कचरा जर रेग्युलर जर घंटागाडी आमच्या समतामध्ये आली नाही तर तो कचरा सर्व समताचे नागरिक एका ट्रॅक्टरमध्ये कचरा आणून तो सर्व कचरा इथं टाकतील.